आम्ही दुकानमध्ये आलेलो आहे आता, सहजच आलोय अजून.
तर मग पप्पा नका घेऊन मग.
म्हणजे मला टोपी घ्यायची होती आणि असंच पप्पांचा टिफिन घेऊन आलोय.
अजून काय घेणार आहे का? हा हा हा, लय गार लागलंय.
हे बघू शकता. आणि वीरप्पा लॉलीपॉप साठी गाय गाय पप्पाकडे जाते.
तू काय घेणार आहे?
आता आता नाही येणार, आता नाही, विषय नाही. बाबा का गेलं खायला भेटत ना.
बाबू.
कोण आहे आजी तू?
अ, अ, तुला देऊ, मला दे म्हणती. बोल बोल बोल, काय म्हणती?
आजी कोण आहे तू?
तुला काय यावं यावं येणार बाय.
ते बा माझ देवांश बार बाबा कुठे गेला? तू काय घेतलं? चॉकलेट.
कशावर
हा
फ्रीज उघडीन.
हा
इथे भार्गव शिववानीच करीन, गपची पिन फ्रीज उघडीन आणि घेईन काय पण काढून फ्रुटी.
हा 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 हा.
नाही ना, आज आहे ना सगळ्यात जास्त, सगळ्यात कमी थंडी आज, सगळ्यात कमी.
आता तसं करायला लागला.
रजनीकांत
छान नाही का? लय मस्त आहे. आतून बघितली तू?
नको ना,
भारी लय बघ.
काय उद्योग करते बाई. दिवसानंतर आता devansh येणार आहे आणि त्याचे पप्पा devansh येत आहे मला घ्यायला. तर त्या दिवशी घरभरणी होती, त्या दिवशी त्यांना काही टाइम भेटला नाही म्हणून ते आज येत आहे. आणि मी खूप खुश आहे की बार devansh इकडे येतोय म्हणून. तर बाहेर नुसता पळतोय, मला नुसतं त्याच्या मागं पळावं लागतं. कुठं चालला रे? कुठं चालला? हा कुठं चालला? तिकडं तिकडं नसतं जायचं बाबा. चला चला बाबा, आपला दादा येणार आहे ना आता. आपल्या दादाक जायचं ना आपल्याला दादाकडे. चल दादाला, चल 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 चल. भार्गव खूप इरिटेट करू राहिला आज मला, सारखं पळतो इकडं तिकडं, झोपत पण नाही. आणि भार्गवने आज घातलेला आहे devansh दादाचा ड्रेस. <laughs> पळू नको, चल. आता मी भार्गवला पकडून आणलंय देवांशला. हे आपलं भार्गवलं, हे बघ भार्गव कसं डोक्यावर पडलं बघा, कसं डोकं फुटून घेतलंय. लागलंय devansh भार्गवलं माझ्या. टेंगुळ आलंय, टेंगुळ इथं. इकडं वाळायचं.
आमचा कॅमेरा बघताय काय?
देवडी काय देवडी देवडी.
काय देवा.
तुमचा कॅमेरा कुठे घरात? कोण आला कोण आला भार्गव कोण आला? वळून उभी करते काय नाही. हवा किती कमी गाडी.
हा devansh.
ओ माझा हिरो, हा माझा हिरो. चला थांब, मी उघडते, थांब.
उतरून देऊ तुला.
थांबा. हा, उचलला बाई.
एक माझा गोल्या आला बघ, गोल्या कोण आहे रे? माझ गोल्या आहे ना? हा
दादा आहे ना दादा.
अ, गोलू लॉलीपॉप घेतला तू.
दोन्ही माझे लय हुशार झालं बाबा.
कोण आहे रे ती आजी? त्या आजीला ओळखतो का तू? हा आजी दादाची आजी का रे? हा कोण आहे सांग मला कोण आहे? हे पा हे पा कसं दादाला भेटायला चाललं.
घेतला खाली पप्पा त्याच्यातून.
हा पाहिला लॉलीपॉप घेतला.
बाई माझे devansh,
devansh काय रे?
कोण आलं रे माझे devansh आलं माझे devansh.
हे कोण आहे? devansh, हे कोण आहे?
पळू नाही आ देऊ इकडे.
बाहेर का? घे रे दादाला दे.
पाय ना तू वीरा दिदीला नाही आणलं का रे लॉलीपॉप?
दिलं. ए वीरा दीदीला काय आणलं?
वीरा दिदीला नाही आणलं तू?
वीरा दीदीला खायला काय आणलंय तू?
मीरा दिदीला काय आणलं?
वीरा दिदीला नाही आणलं? नाही का बरं रे?
काहीच नाही का बरं?
काही नाही आणलं.
दात तुटा का?
दात दुखते.
किडा ना दात?
तुलाच आणलं
याचे नाही का ते?
याचे नाही किडणार का?
मग.
याचे बघ बरं दात किडले काय? हा,
चला चला.
तू तर डॉनच झाला रे. हा?
हा बा उचल तर पाहू.
आले आले, मी उचलून घेत असते.
त्याला आता खेळायला मोकळा झाला तो. तो काय घरात येत नाही असं वाटतंय मला.
चप्पल नाही काय नाही.
त्याला चप्पल घाल पायात पहिली.
बिना चपलाचा निघाला.
चप्पल कुठे? चप्पल कुठे?
पळू नाही आला. ये बाबा.
माझे devansh का devansh,
गल्या
माझे devansh आला, माझे devansh आला बाई.
चल इकडे.
हा, काकाला काकाकडे जा.
ये पा ये कसा पाहतोय बारगाव कस पाहू राहिला.
आहे की नाही तुझ्या? ए, डब्बी लाकडी बिडी खायची नाही. हा, पप्पा पडे पडे. थांब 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 थांब,
फोटो काढा ना, ते व्हिडिओ काढा ना त्याचा. एवढं दे
पप्पा पुढे.
उचलत आहे का गोल्या?
इकडे काय
उचलत.
अगं बाई, अगं बाई, ट्रॅक्टर जाईल ना.
ट्रॅक्टर आपला आपला ट्रॅक्टर पाहिजे.
हा दुसराच पाहिन तो ट्रॅक्टर देईन सोडून. वीरच पाहत बसन त्या बघ त्या भाई हाय त्या बघ वीरच डोकीतोय बर का.
devansh तर पार मावशीला काकाला विसरूनच गेला बाबा.
ए ही कोणती मावशी आहे?
ही कोणती मावशीच नाव सांग ना.
ही कोणती मावशी आहे? तू तर विसरूनच गेला बाबा आम्हाला.
कोणती मावशी?
हे मावशीच नाव सांग.
मामा
मामा आहे पण ही कोण आहे?
मामा आहे, ही कोण आहे?
ही कोणती मावशी आहे?
तू तर आम्हाला ओळखच नाही देत बाबा.
ही कोण आहे?
पडशील नीट उभा राह.
ही कोण आहे? कोणती मावशी?
चाल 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 चल
कोणती मावशी? वीरा दीदी तुझं तर काय
त्याला जे पाहिजे ते भेटतंय.
चल.
हत्यार. देवांच्या नादात डॉक्टरला काय?
हा
देवाच्या नादात डॉक्टरला
आपल्याकडे लय, चल मी देईन तुला, चल.
चला नंतर गोळा करू आपण.
अहो बाई आपल्याला ते खायचं, चाल अंडा पोळी खायची.
लागन ते लागन. चला हे इकडे पाय भार्गव.
मला उचलत पाहू. अगं बाय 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 मग गोल्या ग. मग गोली मोली कुठं गेली होती?
भार्गव काय तुला घर नाही.
कुठं होती इतक्या दिवस?
जाऊ त्या भार्गव. आता माझा दादा आला ना, मग भार्गवला खेळू दे मोकलाच है ना.
है ना?
तो लोकांना खेळतोय.
लोखंड नको खेळू रे. आम्हाला छलदी झाली वाटतं.
कामांचं माणसांचं आहे, माणसांचं आहे ते.
तू छलदी झाली वाटतं. हा ना.
हो.
हो,
कामांच्या माणसांचे ते.
पडशील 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 बाबू, तसं नाही करू, तशी नसतं करायचे.
दादा पाहून डायरेक्ट शॉक आहे ना दादा?
पडलो सुटकून पडशील, सुटकून फटकून लागल.
नाही बाबा, ते वर ठेव, नको जोरात लागन बरं पडल्यावर.
अंगा खाली उभं राहायची.
दे ठेवून ती उशी. लय ताकद आहे त्याच्यात.
बॉडी बिल्डर झालाय पाहिजे तो.
हा
दाखव रे आजीला.
ये ये चालू चालू मला पडत.
तसं नाही, असं करून दाखव ना असं.
अरे बापरे, अरे बापरे, लय ताकद. मार्गव. अरे बापरे, अरे बापरे, किती आनंद झाला बाई त्याला पाहिजे ना.
थकलाय का?
याला लय आनंद झाला. पकड पकड दादा, पकड पकड पकड, पळ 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 पळा पळा पळा, दादाला पकडायला.
जा. नाही, तो गंभीर झाला.
हम्म ते शॉप मध्ये.
गंभीर राव.
माग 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 पकडा ना त्याला, मागून रिकाम आहे, भीत नाही माग जाईन पुढे.
जादू खाली
याला जायचंय पोपट बाबाच्या दुकानात.
हा, त्याला काय सांगायचं, तू लहान आहे, तू आईस्क्रीम खायची
नाही.
नाही.
नाही, फक्त कोण खाणार?
काय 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 काय
या अजून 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 काय काय खायचं? अजून तू काय खाणार आहे?
खेळायला हा
आईस्क्रीम आणि कुल्फी ना, मावा कुल्फी बर का, चांगली खायची. हा, त्याला काय म्हणायचं?
हा आईस्क्रीम नाही खायचं.
हा, तू काहीच नाही खायचं, तू फक्त काय खायचं, घरी जे बनवितं तेवढंच खायचं म्हणा.
हा
नाही, हे निघून येईल, थांब, वडू नको, वडायचं नसतं तसं. ते निघून आले मग परत जात नाही ना त्याच्यात.
भार्गव लय चिडीचिप झालंय बाई दादाला बघून.
आणि तुझं तुझं ऐकलं नाही ना त्यांनी, तुझं जर ऐकलं नाही ना त्यांनी, फटका द्यायचा डायरेक्ट.
बिचारा गरीब.
हा,
नाही
हा
म्हणून माझं ऐकायचं, मी मोठा ब्रदर आहे म्हणा.
नाही म्हणा नाही.
काय आहे मोठा ब्रदर?
बरं.
हा, ब्रदर आहे म्हणा. मा नाही ऐकलं फटा देईल म्हणा एक ठेवून.
हा
ऐकलं नाही तर तसं नाही.
हा फत्ता दिन
हा,
devansh तुला किती दिवस सुट्टी आहे आता?
फत्ता दिन
devansh किती दिवस सुट्टी आहे?
काय ते म्हणा, सुट्ट्या काढून आलोय बाई.
ए, आणि याला शाळेत
त्या गाडू लावावी.
सुट्ट्या काढून आलाय तू?
ए काय रे देवा devansh, याला शाळे वेळेत कधी पाठवायचं त्याला विचार, शाळेत कधी जायचंय त्याला विचार, त्याला त्याला
दोन दिवसात आहे. अरे फटाके क्यों बोल रहे?
ऐक ना devansh, ऐ याला विचार ना तू शाळेत कधी येणार आहे म्हणा.
पडशीन, थांब थांब
थांब ना, अजून टाइम आहे, टाइम आहे, थांब ना.
बा, पप्पा लिहू, थांब.
थांब devansh.
ते टिकून घालायला आता.
पप्पा
त्याला झोप.
चाललो आता आम्ही गावामध्ये पप्पाच्या दुकानात भार्गव devanshला घेऊन. नाकात नाही बोट घालून devanshला घेऊन चाललोय आम्ही. चल तर चाललोय आता आम्ही पप्पाच्या दुकानात devanshला घेऊन. devansh बघ कसा माग बसलाय, त्याला माग बसायला जास्त आवडत.